नमस्कार. तर सध्या सोयाबीन मार्केटबद्दल महत्त्वाची सूचना आहे. सध्या जर बघितलं तर काही ठिकाणी हमी भावापेक्षाही कमी दराने जे आहे सोयाबीन विकले जात आहे. राज्य सरकारने, केंद्र सरकारने याकडे लक्ष दिलेले नाही. सोयाबीन उत्पादक शेतकरी जे आहे मोठ्या प्रमाणात संकटात आहे. त्यांना जे आहे संकटातून बाहेर काढण्याची गरज आहे, कारण सध्या तुरीचे बाजारभाव खूप चांगले आहे, कापसाचे बाजारभाव बरे आहेत, मात्र सोयाबीनचे बाजारभाव अत्यंत कमी आहे. सध्या तुम्ही बघू शकता स्लाईडवर तुम्हाला व्हिडिओ दिसत असेल, ख फक्त चार हजार ते चार हजार पाचशे तर काही ठिकाणी साडेतीन हजारपर्यंतसुद्धा बाजारभाव सोयाबीनला सध्या पाहायला मिळत आहे. आपण अशा आशा करत होतो की जे आहे सोयाबीनचे बाजारभाव सहा हजार होतील, साडेपाच हजारपर्यंत जातील. पाच हजारचा टप्पा तर ओलांडतानाच दिसत नाही सोयाबीन. आणि मागच्या काही दिवसापासून जवळपास एक महिन्यापासून सोयाबीन तर आपल्याला जे आहे <clears throat> कमी दिसत आहे. बाजारभाव वाढले पाहिजे तरच शेतकरी मित्रांना परवडेल. आणि सध्या बघा तुम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये कमीत कमी चार हजार तर जास्तीत जास्त चार हजार दोनशे चाळीस रुपये मार्केट आहे. मोठा बदल होण्याची गरज आहे, बाजारभावात मोठा बदल या ठिकाणी होण्याची गरज आहे.